हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तिळपापडी केलेली बघितली असेल, नसेल बघितली तर माझ्या चॅनलवर जाऊन बघा. आज आपण तिळगुळाचे लाडू बनवू. त्यासाठी बघा, मी एक वाटी बिना पॉलिशचे तीळ घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे, हे चांगले छान खरपूस भाजून सालं काढून घ्यायची. ते अर्धी वाटी डाळवं घेतले, एक वाटी गूळ घेतले. वेलची नंतर घालणार आहे मी. वेलची आणि जायफळची पूड करून ठेवली. चला तर आधी मी शेंगदाणे आणि तीळ चांगले छान भाजून घेते. भाजून घेते चांगले तीळ मी हे. तीळ काढून घेते, आता शेंगदाणे भाजून घेते. तीळ असे तडतड वाजायला लागले की काढायचे, कारण मग नंतर करपतात ते. शेंगदाणे चांगले भाजून घेते. हे बघ, शेंगदाणे मस्त असे खरपूस छान भाजून घेतले. आता त्याची सालं काढून घेते. हे बघ, शेंगदाणे सॉरी तीळ भाजून घेतले. शेंगदाण्याची सालं काढून छान त्याच्या पांढऱ्या डाळ्या काढून घेतल्या शेंगदाण्याच्या. चला तर आपण आता पाक करायला घेऊ गुळाचा. त्याच तापलेल्या कढईमध्ये एक अर्धा चमचा तूप टाकायचं. डायरेक्ट गूळ टाकला कढईमध्ये तापलेल्या तर तो करपतो, म्हणून मग थोडंसं तूप टाकायचं. तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे आवडत असले तर टाकू शकता, मी त्यात काही टाकणार नाही आहे. हा गूळ आता चांगला विरघळू देऊ. गॅस बारीक ठेवूनच गूळ विरघळू द्यायचा. गूळ विरघळायला लागला चांगला आपला. त्याआधी काय करायचं, एक 2 चमचे तीळ आणि एक 2 चमचे शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे, अगदी थोडे थोडे. हा गूळ विरघळतोय तोवर मात्र लक्ष ठेवायचा गूळ करपू नये म्हणून. हे बघ, अगदी 2 चमचे तीळ आणि 2 चमचे शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेते मी. पाक होत आलाय आपला. आता हा पाक कसा बघायचा, आपण रव्याचे वगैरे लाडू कसे बघतो पाक झाला का तसा. हे बघा, ह्या डिशमध्ये थोडंसं पाणी घालून बघितलं बघा, अगदी जेलीसारखं जेव्हा होईल, हे बघा आपला पाक झाला समजा. हे बघा, झाला पाक आपला. आता ह्यात मी ते तीळ, शेंगदाणे आणि डाळवं टाकून घेते. पटपट टाकून घ्यायचं.
आणि वेलची, वेलची जायफळ हे चांगलं एकत्र करून घेते मी. पटापट एकत्र करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता हे जे आपण शेंगदाणे आणि तीळ वाटून घेतलेले आहेत ना, ते टाकायचे त्यात, म्हणजे लाडू जरा असे फसकटत नाही. हे आता मी एका ताटात काढून घेते लाडू वळायला. गॅस बंद केला आहे. हे काढून घेतलं मी ताटामध्ये. आता पटापट मी ह्याचे लाडू वळून घेते. ह्या बाऊलला पण थोडंसं तूप लावून घेतलं मी की ते लाडू एकाला एक चिकटू नये म्हणून. बघते आता लाडू कसे वळतायत ते. गरम आहे थोडंसं अजून. आधी असे पटापट पटापट करून घ्यायचे थोडेसे, नंतर त्याला जरा थोडे गार झाले की मग अजून आकार येतो त्याला गोल चांगला. पण आधी पटपट असे करून घ्यायचे ज्या साईजचे करायचे ते. असे मी सगळे करून घेते आधी. लाडू वळायला पटपट मदत लागते. मी म्हटलं आमच्या स्नेहाला तर तू जरा मदत कर. स्नेहा माझी सून, आत्ता सुट्टीवर आलेत ते, बाहेर असतात युरोपला. सांगायचं कारण म्हणजे ती नसते कधी व्हिडिओमध्ये, म्हणून सांगते मी. चल कर पटापट. आपण नंतर थोडेसे गार झाल्यावर त्याला आकार देऊ गोल. आधी थोडे असे पटापट पटापट करून घ्यायचे. ठेवते बाउलमध्ये. हे बघा, हे सगळे आम्ही आधी पटापट करून घेतले होते गोल, आणि मग नंतर त्याला परत एकदा असं आकार द्यायचा छान, थोडेसे गार झाल्यावर. असे आपले लाडू तयार. कसे वाटले कमेंट करून सांगा. आमच्या सासू सुनांचे तिळगुळाचे लाडू. यंदा संक्रांतीला ती इथं आहे म्हणून छान मस्त छान छान तिळगुळाचे प्रकार करणार आहे मी. आधी कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तिळपापडी केलेली, आज तिळगुळाचे लाडू केले. परत मी बिनपाकाचे पण तिळगुळाचे लाडू करून दाखवणार आहे. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.